आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आज पहाटे 4 ते 5च्या सुमाराला परभणी शहरासह तालुक्याला मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. या पावसामुळं सखल भाग पूर्णपणे जलमय झाल्याचं दिसून आलं. तर चारही बाजूच्या वसाहतीमधील सखल भागातील घरांमधून मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्याचं दिसून आलं. त्यामुळे या भागातील कुटुंबियांना मोठा तडाखा बसल्याचं दिसलं. तर मध्यवस्तीसह चारही बाजूचे रस्ते, चौक हे गुडघ्या एवढ्या पाण्याखाली आले होते. दरम्यान ठिकठिकाणी कुटुंबियांनी महापालिका, अग्निशामक दल आणि पोलीस प्रशासनाकडे मदतीची अपेक्षा व्यक्त केली. तर शहरातील वसमत रोड, त्याचबरोबर अक्षता मंगल कार्यालयासमोरील रेल्वे उड्डाण पुलाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं दिसून आलं. तर या ठिकाणी अडकलेल्या नागरिकांना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी रेस्क्यू केलं. मराठवाड्यात हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत सामावून घेऊन आरक्षण देण्याच्या मागणीसाठी परभणीमध्ये उद्या 7 ऑक्टोबर रोजी विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये 1 लाख बंजारा बांधव सहभागी होतील अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. हैदराबाद संस्थान गॅझेटच्या धर्तीवर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी उद्या परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर 1 लाख समाज बांधवांचा मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये शिस्तीचं प्रदर्शन दिसणार असून प्रमुख मार्गानं जिल्हाधिकारी कार्यालय इथं मोर्चाचा समारोप होणार असल्याचं या पत्रकार परिषदेद्वारे सांगण्यात आलंय.
भारतभूमी ही तथागत बुद्धांची भूमी म्हणून संपूर्ण जगातील बौद्ध उपासक भारताकडे आदर्शानं आणि श्रद्धेनं पाहत असतात, या भूमीला वंदन करत असतात. तथागतांचा धम्म हा नैतिकता शिकवतो आणि समृद्ध करतो. त्यामुळंच संपूर्ण विश्वाच्या कल्याणाचा महामार्ग हा तथागतांच्या धम्मामध्ये आहे, असं प्रतिपादन थायलंड येथील भंते अनालायो यांनी केलं. आश्रय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष धम्मदूत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या आयोजनातून मांडाखळी इथं नियोजित बुद्धविहाराच्या 10 एकर जागेमध्ये अश्विन पौर्णिमेच्या निमित्तानं आज 6 ऑक्टोबर रोजी थायलंड येथील भिक्खू संघाची धम्मदेशना आणि परित्राण पाठ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी संजय चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला 50 फूट उंच धम्मध्वजाचं ध्वजारोहण भिक्खू संघाच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचं पूजन करण्यात आलं. उद्घाटन जिल्हाधिकारी संजय चव्हाण व भिक्खू संघाच्या हस्ते करण्यात आलं. परभणी तालुक्यातल्या मौजे माळसोन्ना येथील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी 6 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन सादर करून सद्यस्थितीत कार्यरत असलेले तलाठी भोसले यांच्याकडील अतिरिक्त कार्यभार तात्काळ काढून घ्यावा आणि माळसोन्ना गावासाठी नवीन तलाठी नेमण्यात यावा अशी ठाम मागणी केली आहे. तलाठी भोसले यांच्याकडून माळसोन्ना आणि धसाडी गावाचा अतिरिक्त कार्यभार काढून तातडीनं नवीन तलाठी नेमावा, अन्यथा गावकरी उपोषणासारखा तीव्र लोकशाही मार्ग अवलंबून तहसील कार्यालयासमोर आंदोलन छेडतील असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. न्यायमूर्ती अनंत बद्दर समितीकडून अहवाल सादर करण्यात होणाऱ्या विलंबाच्या निषेधार्थ सकल मातंग समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये न्यायमूर्ती बद्दर अहवाल द्या, वर्गीकरण अंमलात आणा अशा घोषणा देण्यात आला. या मोर्चामध्ये मातंग समाजाचे बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आज 6 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या 4 वाजल्यापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रभाग क्रमांक 3 मधील Karimnagar, Sagar colony, Sargam colony, Samratnagar, Tathagat Nagar, Vishwasnagar येथील घरांमध्ये पाणी घुसल्यामुळे संसारोपयोगी साहित्याचं अतोनात नुकसान झालं. करीमनगर येथील सर्वच घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे घरातील अन्नधान्यासह कपड्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या ठिकाणी घरोघरी जाऊन धम्मदीप रोडे यांनी नागरिकांना आधार देत झालेल्या नुकसानीची माहिती परभणीचे तहसीलदार संदीप राजापुरे यांना दिली व येथील नुकसानीचा पंचनामा तात्काळ करण्याची मागणी केली. त्यानुसार तलाठी विशाल पाटील व त्यांच्या सहाय्यक कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन धम्मदीप रोडे यांनी करीमनगर इथं घरोघरी जाऊन पंचनामे पूर्ण केलेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
शेतकरी, महिला, विधवा, श्रावणबाळ यांच्या विविध मागण्यांसाठी गेलेल्या नागरिकांना तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी विसंगत आणि उडवाउडवीची उत्तरं दिल्याचा आरोप करत दिव्यांगासह किसान सभेचे दीपक लिपणे, शरद कोल्हे, दीपक खुडे यांच्यासह संतप्त कार्यकर्त्यांनी शेतकरी व महिलांसह तहसीलदारांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालत गांधीगिरी केली. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं 23 सप्टेंबर रोजी विविध मागण्यांसाठी तहसीलदारांना निवेदन दिलं होतं. या मागण्यांविषयी प्रतिसाद न मिळालेला 6 ऑक्टोबरपासून अन्नत्याग आंदोलन सुरू करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्या अनुषंगानं आज हे दिव्यांग, महिला, शेतकरी तहसीलदारांना याविषयी विचारणा करण्यासाठी गेले असता कार्यालयात तहसीलदार नसल्यानं दिव्यांगासह महिला, शेतकरी, किसान सभा व शिवसेनेच्या वतीनं तहसीलदारांच्या खुर्चीला हार घालत गांधीगिरी करून निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. अतिवृष्टी आणि गोदावरीला आलेल्या पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या पाथरी विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी विशेष आर्थिक पॅकेज जाहीर करावं अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा मुख्यमंत्री यांच्याकडे प्रत्यक्ष भेट देऊन केली आहे. पाथरी, मानवत, सोनपेठ आणि परभणी अशा चारही तालुक्यांमधून गोदावरी नदी वाहते. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन वेळा जायकवाडी धरणातून सोडण्यात आलेल्या प्रचंड पाण्यामुळे नदीला तसंच उपनद्या, नाले, ओढे यांना महापूर आले. शेतकऱ्यांना सध्या बियाणे, खत, अन्नधान्य, निवारा आणि आर्थिक मदतीची तातडीने गरज असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. राज्य सरकारनं तात्काळ मदत कार्य सुरू करून पंचनामे जलद गतीनं पूर्ण करावेत अशी मागणी त्यांनी केली. यावेळी गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर कुटे यांची देखील उपस्थिती होती. गेल्या महिन्यात मराठवाड्यासह परभणी जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे ओढे, नाले आणि गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या महापुराच्या पाण्यानं नदी काठावरील शेती पिकं उद्ध्वस्त केली, तर काही ठिकाणी जमिनी खरडून गेल्या आहेत आणि पशुधन देखील वाहून गेले. या पार्श्वभूमीवर डाकूपिंपरी येथील नुकसानग्रस्त शेतकरी नवनाथ सोनवणे यांनी तहसीलदारांना निवेदन देत 2 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई न दिल्यास 9 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. तर स्थानिक शेतकरी संघटनांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याची मागणी केली असून तहसील प्रशासनानं या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष घालण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीपासून परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जिल्हाप्रमुखपद रिक्त होतं. या रिक्त जागा अखेर भरल्या असून पक्षानं गंगाप्रसाद आणेराव यांची परभणी व गंगाखेड विधानसभा मतदारसंघासाठी जिल्हाप्रमुख म्हणून तर डॉक्टर विवेक नावंदर यांची परभणी महानगर क्षेत्रासाठी जिल्हाप्रमुख म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. गंगाप्रसाद आणेराव यांच्याकडे परभणी व गंगाखेड या दोन्ही विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली, तर डॉक्टर नावंदर यांच्याकडे परभणी महानगर क्षेत्राची जबाबदारी देण्यात आलेली आहे. परभणी शहर व परिसरात आज पहाटेपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलाय. ओढे, नले व नदी तुडुंब भरून वाहू लागल्यानं अनेक भागामध्ये घरांमध्ये पाणी शिरलं असून नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी घरांची पडझड झाल्याची नोंद देखील झाली आहे. या आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी तात्काळ पुढाकार घेत आज सकाळी 10:30 वाजता घटनास्थळी भेट देऊन मदत कार्याचा प्रारंभ केला. त्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला, तसंच नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिलाय.
महाराष्ट्र राज्य अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे गंभीर संकट निर्माण झालं असून या पार्श्वभूमीवर सोनपेठ तालुक्यातील जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री यांना एक सविस्तर निवेदन तहसीलदारांच्या मार्फत पाठवण्यात आले. या निवेदनामध्ये पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, शेतमजूर, पशुपालक आणि सर्वसामान्य नागरिकांना तात्काळ मदत मिळावी यासाठी सरकारनं धोरणात्मक निर्णय घ्यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर कॉम्रेड राजन क्षीरसागर, शिवाजी कदम, ओंकार पवार, सुरेश इखे, मुरली पायघन, दयानंद यादव, मच्छिंद्र भोपळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. अनेक ठिकाणी ओला दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून शेतकरी संकटात सापडला आहे. या पार्श्वभूमीवर परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त कोणताही अवाजवी खर्च न करता अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा हात द्यावा असं आवाहन कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जनतेला केले. आमदार पाटील यांचा येत्या 14 ऑक्टोबर रोजी वाढदिवस असून दरवर्षी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. यंदा परिस्थिती गंभीर असल्यानं त्यांनी वाढदिवसानिमित्त बॅनर, फलक, हार, तुरे, शाल, श्रीफळ, भेटवस्तू आदी खर्च देण्याचं टाळण्याचं व त्याऐवजी शेतकरी, विद्यार्थ्यांना अथवा अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळाचे प्रदेश कार्यवाह तथा गंगा शिक्षण प्रसार मंडळाचे अध्यक्ष रामकिशन रौंदळे यांना शैक्षणिक क्षेत्रातील कार्याबद्दल अहिल्यारत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. सावित्रीबाई फुले सभागृह गुंजपेठ इथं सकल धनगर समाजाचं दुसरं राज्यस्तरीय अधिवेशन 5 ऑक्टोबर रोजी संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल रौंदळे यांचा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते अहिल्यारत्न पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी मंचावर पद्मश्री विकास महात्मे, रामराव वडकुते, विजय मोरे, बाळासाहेब दोडतले, होनमने, नितीन वाघचोडे, नैना गुंडे, नानाजी देवकते, गणेश हाके, एन.जी. खरात, यशपाल भिंगे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरामध्ये आज सकाळी झालेल्या जोरदार पावसानंतर परभणी शहरामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झाल्याचं दिसून आले. वसमत रस्त्यावरील फड पेट्रोल पंपापासून ते शिवरामनगर व मंत्री कॉम्प्लेक्सच्या बाजूनं एकता कॉलनीपर्यंतच्या सकल भागातील वसाहती व कॉलनीमध्ये आज पहाटेपर्यंत पडलेल्या मुसळधार पावसानं हा रस्ता पूर्णपणे जलमय झाल्याचं दिसून आलंय.
गेल्या महिन्यात मराठवाड्यात सर्वदूर मुसळधार पाऊस झाल्यानं ओढे, नदी, नाले आणि गोदावरी नदीला महापूर आल्यानं काठावरील शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. यात पिकांसह जमिनी खरडून गेल्यामुळं तसंच पशुधन देखील वाहून गेल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आता पूर ओसरला असला तरी पिकाची झालेली धुळधाण, पशुधनाचं नुकसान या सर्वांचा 2 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई द्या, अन्यथा 9 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशारा डाकू पिंपरी येथील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. रामपुरी खुर्द येथील ग्रामपंचायतच्या वतीनं 15व्या वित्त आयोगातून केलेल्या सर्व बोगस कामांची चौकशी करावी, अन्यथा गोदावरी नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. रामपुरी येथील किरण रणेर आणि ग्रामस्थांनी 3 ऑक्टोबर रोजी उपविभागीय अधिकारी पाथरी यांना ग्रामपंचायतनं 15व्या वित्त आयोगातून सरपंच व सदस्यांनी कागदोपत्री केलेल्या संपूर्ण बोगस कामांची चौकशी करून जायमोक्यावर येऊन पाहणी करावी व संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा 10 ऑक्टोबरपासून रत्नेश्वर मंदिर परिसरामध्ये ग्रामस्थांच्या वतीनं जलसमाधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. परभणी शहरासह तालुक्यातील पेडगाव, जाम व टाकळी या 3 महसूल मंडळामध्ये आज पहाटेपर्यंत ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस तर जिल्ह्यात अन्य 9 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. परभणी शहरातील चोहोबाजूच्या वसाहतीमध्ये सखल भागात घराघरांमधून मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलंय. त्यामुळे शेकडो घरं आणि हजारो झोपडपट्टीधारकांचं मोठं नुकसान झालंय. तर 25 कुटुंबियांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलं गेलंय. जिल्ह्यातील त्रिधारा, उखळद या गावाच्या पुलावरील वाहत्या पाण्यामुळे संपर्क तुटला असून जिंतूर तालुक्यातल्या भोगाव शिवारातील जुना पूल वाहून गेलाय. परभणी इथं धम्ममैत्री संवाद अभियान आयोजित संपन्न झालेल्या बोधिपथ क्रांती महोत्सवाचं काल आयोजन करण्यात आलं. यावेळी मैत्री, करुणा, मुदिता हा धम्माचा पाया आहे. धम्माचे चारही स्तंभ भिक्खूंनी उपासक उपासिका यांच्या विनयशील आचरणानं बुद्ध शासन शक्य असल्याचं प्रतिपादन पूज्य भिक्खू अभिनव भुनानंद यांनी केलं. या कार्यक्रमाला मिलिंद सावंत, गौतम मुंडे, सुरेश शिवराळे, अशोक कांबळे, गौतम भराडे, बिट्टू दातार, सुनीता साळवे, भारत भाग्यवंत, तारा खंदारे आदींची उपस्थिती होती. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धार्मिक व सामाजिक कार्याबद्दल उपासिका आशाताई संभाजी खिल्लारे यांना धम्मरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यशस्वीतेसाठी संजय बगाटे, अतुल वैराट, MM Bare, Sunil Pawar, YR Kurhade, Suresh Maske, Sumitra Lajade, Bhushan More आदींनी पुढाकार घेतला. परभणी जिल्ह्यात आज मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला असून यामध्ये परभणी तालुक्यातल्या परभणी मंडळात 68.8, पेडगाव मंडळात 72, जाम मंडळामध्ये 68.3 तर टाकळी कुंभकर्ण मंडळामध्ये 86.5 मिलीमीटर, गंगाखेड तालुक्यातल्या महातपुरी मंडळामध्ये 72.3, माखरी मंडळामध्ये 66.5, पूर्णा तालुक्यातल्या लिमला मंडळामध्ये 66.3, चुडावा मंडळामध्ये 68.5, पालम शिवारामध्ये 76 तर पेठशिवणी मंडळामध्ये 99.3 आणि सोनपेठ तालुक्यातल्या आवलगावात 112.3 आणि वडगावामध्ये 81.8 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आलेली आहे.
पूर्णा तालुक्यातल्या मुख्य पोस्ट ऑफिसची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली असून इमारतीचा प्रत्येक भाग कोसळण्याच्या स्थितीत आहे. कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थानं नाहीत, नागरिकांसाठी शौचालय, पिण्याचं पाणी आणि बसण्याची कोणती व्यवस्था नाही. अशा परिस्थितीत नागरिक आणि पोस्ट कर्मचारी दोघेही त्रस्त झालेले आहेत. या दयनीय अवस्थेविरोधात परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सोशल मीडिया विभागानं पुढाकार घेत पोस्ट प्रशासनाला थेट जनसत्याग्रह करण्याचा इशारा दिला आहे. गेली 750 वर्ष संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीच्या विचारांची ताकद आजही महाराष्ट्राला प्रेरणा देते, असं प्रतिपादन विक्रीकर अधिकारी तथा हरिभक्तपरायण अंकुश महाराज नखाते यांनी डोंगरगाव इथं आयोजित व्याख्यानादरम्यान बोलताना व्यक्त केलंय. 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता डोंगरगाव इथं ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी आनंदी जीवनाचे साधन या विषयावर हरिभक्तपरायण अंकुश नखाते यांचं प्रवचन आयोजित करण्यात आलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून गंगाखेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आज तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी सत्याग्रह आंदोलन केलं. याबाबतचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलंय. तर शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये गंगाखेड तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 70,000 रुपये अनुदान द्यावं, अतिवृष्टीमुळे मृत झालेल्या जनावरांना बाजारभावानुसार नुकसान भरपाई द्यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पिंपरी देशमुख येथील 30 वर्षीय शेतकऱ्यानं शेतातील पिकाचं नुकसान आणि सततची नापिकी याला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना 5 ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. पिंपरी देशमुख येथील शेतकरी सुरेश अवकाळे यांच्या आईवडिलांच्या नावानं पिंपरी देशमुख शिवारामध्ये 8 एकर शेती आहे. शेतातील पिकाचं नुकसान झाल्यानं आणि नापिकीला कंटाळून राहत्या घरी सकाळी 9:15 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आत्महत्या केल्याची खबर त्याचा भाऊ सुदाम अवकाळे यांनी पोलिसात दिली आहे. राष्ट्रउन्नतीसाठी समाज संघटित करणं व स्वयंसेवकाच्या माध्यमातून बलशाली राष्ट्र उभारणं हे संघाचं ध्येय आहे. संघाचं शताब्दी वर्ष हे केवळ उत्सवाचा क्षण नाही, हे समाज नूतनीकरणाचं आव्हान आहे, असं प्रतिपादन देवगिरी प्रांत कार्यालय प्रमुख सचिन कोंडेकर यांनी केलंय. विजयादशमीच्या पावन पर्वावर संघाची स्थापना झाली. त्या अनुषंगानं सेलू तालुक्याचा विजयादशमी उत्सव 5 ऑक्टोबर रोजी केशवराज बाबासाहेब महाराज मंदिरामध्ये संपन्न झाला. सध्याच्या डिजिटल युगामध्ये साक्षरता अत्यंत महत्त्वाची असल्याचं मत सायबर सेलचे पोलीस उपनिरीक्षक आदित्य लाकुळे यांनी व्यक्त केलं आहे. शारदा महाविद्यालयामध्ये आज सायबर सेल आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमानं सायबर कायद्याविषयीच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सायबर गुन्हेगारी व सेक्युरिटी या विषयावर सविस्तर लेकुळे यांनी मार्गदर्शन केलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून नानलपेठ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मारुती कारवार, गोपिका सोनेत, आदित्य लाकुळे, बजाज बोबडे आदींची उपस्थिती होती.
आत्मविस्मृत समाजाचा स्वाभिमान गमावून भारताला परमवैभवाकडे नेण्याची क्षमता हिंदू समाजात आहे. त्यासाठी हिंदू समाज संघटित होणं ही काळाची गरज असल्याचं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देवगिरी प्रांत सहप्रचारक राजेंद्र कोळपे यांनी व्यक्त केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त परभणीच्या खंडोबा नगर इथं रविवारी विजयादशमी उत्सव आणि पथसंचलनाचा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त सायंकाळी 5 वाजता लोकमान्य नगरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरातून पथसंचलनाला प्रारंभ झाला. शहरातल्या विविध मार्गावर नागरिकांनी रांगोळ्या व फुलांची उधळण करून या स्वयंसेवकाचं स्वागत केलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.